राज्यातील 29 महापालिकांसाठी मतदान होत असतानाच उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का दिलाय. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्याच्या मोहोळ तालुक्यामधील मोठा नेता राष्ट्रवादीने गळाला लावलाय. त्यामुळे झेडपी आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपला सोलापुरात धक्का बसल्याचं मानलं जात आहे. सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती विजयराज डोंगरे परिवाराचे प्रमुख मनोहर डोंगरे यांनी आपल्या समर्थकांसह आज बारामती येथे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी Congress मध्ये प्रवेश केलाय. आगामी झेडपी निवडणुकीच्या तोंडावर मोहोळमध्ये भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसल्याचं मानलं जात आहे. लोकपरिवारानं भाजपला सोडचिठ्ठी देत घड्याळ हाती बांधण्याचा निर्णय घेतल्यामुळे झेडपी निवडणुकीच्या तोंडावर भाजपला अडचण आल्याचं मानलं जात आहे. कारण डोंगरे परिवाराला मानणाऱ्यांची संख्या मोहोळ तालुक्यांमधली आहे. तसंच मनोहर डोंगरे पूर्वी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष होते, त्यामुळे त्यांच्याबरोबर काम करणारे अनेक जण आहेत. विजयराज डोंगरे यांच्या राष्ट्रवादीच्या प्रवेशामुळे माध्यमांमधून पक्ष सोडून गेलेले माजी आमदार राजन पाटील यांना शह देण्याचा प्रयत्न जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी केल्याचं मानलं जातं. याशिवाय एकेकाळी मोहोळ तालुक्यात राम लक्ष्मणाची जोड म्हणून ओळखले जाणारे राजन पाटील आणि मनोहर डोंगरे यांच्यात गेल्या काही वर्षांपासून वितुष्ट आलंय. त्यामुळे पाटील आणि डोंगरे या दोन तलवारी एकाच म्यानात राहू शकत नसल्यानं पुन्हा एकदा हे दिसून आलंय. दरम्यान विजयराज डोंगरे यांनी मोहोळ तालुक्यामध्ये शेटफळ ते बुधवारी दिनांक 14 जानेवारी रोजी राष्ट्रवादी Congress मध्ये प्रवेश होणार होता. त्यासाठी उपमुख्यमंत्री ajitpawar हे शेटफळ दौऱ्यावर येणार होते. मात्र महापालिका निवडणुकीमध्ये पुण्यात घडलेल्या घडामोडीमुळे अजितदादा पवार यांचा शेटफळ दौरा अचानक रद्द झाला. त्यामुळे मोहोळ तालुक्यात चर्चांना उधाण आलं होतं. मात्र आज बारामतीमध्ये डोंगरे परिवाराचा राष्ट्रवादीत प्रवेश झाल्यानं त्यांच्या समर्थकांना हायसं वाटलं आहे.